नमस्कार मंडळी, तर आज करतोय आपण बेसन लाडू. तर बेसन लाडू फार जणांना आवडतात आणि करायलाही थोडा कंटाळा करतात बरेच जण. तर काही अवघड नाही, चला आपण बेसन लाडू करूया. त्यासाठी मी 1.5 किलो बेसन घेतले आणि मला त्याला 3 पाव तूप लागले. तर मी थोडं थोडं तूप टाकून बेसन भाजून घेते, एकदम मी तूप घातलेलं नाही. तर बेसन लाडू करताना बेसन जेव्हा आपण भाजतो तेव्हा जाड बुडाचं भांडं पाहिजे, कढई, आणि त्याला एकदम बारीक किंवा किंचित वाढवून आपण बेसन भाजणार आहोत. अगदी शांत मन ठेवून आपल्याला बेसन भाजायचं आहे, कुठेही घाई गडबड करायची नाही आपल्याला. तर मी थोडं थोडं 5 ते 7 मिनटानंतर बेसन हलवून झाल्यानंतर मी थोडं थोडं तूप टाकते. म्हणजे 5 ते 7 मिनटाचा गॅप घेऊन मी थोडं थोडं बेसन टाकून बेसन भाजून घेते. तर आपल्याला कुठेही गॅस वाढवायचा नाही बिलकुल आणि घाई करायची नाही. तर आता आपल्याला गाठी थोड्या थोड्या दिसतील बेसनामध्ये, तर त्या गाठी आपल्याला मोडत असं झाऱ्यानं मोडायचं आहे आणि बेसन हलवत राहायचे आणि तूप सोडत राहायचे. तर आता थोडंसं बघा वेगळा झालं आहे बेसन. तर आता इथं थोडं जास्त आपल्याला बेसन हलवायला की थोडं जोर देऊन बेसन हलवावं लागतं. तर तिथं आपल्याला थोडं थोडं तूप टाकायचे आणि बेसन जोर देऊन हलवायचे, पकडणी कढई धरायची आणि बेसन हलवत राहायचे आपल्याला. तर आता असं झाल्यानंतर अगदी 3 ते 4 मिनटात बेसन थोडंसं सैलसर व्हायला सुरुवात होते आणि सैलसर झाल्यानंतर आपल्याला थोडं सोपं जातं हलवायला. तर बेसन जवळजवळ भाजत आलेलं आहे आणि तरीही आपल्याला बारीक गॅसवर हलवतच राहायचे. आता इथं मला जवळजवळ 50 मिनिट झालेत मी बेसन हलवते, तरीसुद्धा मी अजून थोडंसं 1-2 मिनिट बेसन हलवून घेते. खमंग सुगंध सुटेपर्यंत आपल्याला बेसन भाजून घ्यायचे. तूप अगदी बाहेर आपल्याला दिसलं पाहिजे साईडला. तर बेसनचा खमंग सुगंधही सुटला आहे आणि आता माझं बेसन भाजायचं मी बंद केलं आहे, गॅस बंद केला आहे मी आणि आता आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. तर बेसन आपल्याला असं पसरायचं आहे थोडं थोडं आणि थंड करून घ्यायचं आहे. आणि इथं घेतली मी तेवढी साखर घेतली आणि वाटून घ्यायची, आपल्याला बारीक पावडर करायची. आणि ते बेसन कोमट झाल्यानंतर थंडपेक्षा थोडंसं कोमट झाल्यानंतर आपल्याला ही साखर पावडर मिक्स करायची. मी तेवढीच साखर दळली पण थोडीशी कमी टाकली, 1 ग्लास कमी टाकली साखर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड जसं पाहिजे तसं तुम्ही साखर पावडर टाकू शकता. आणि विलायची मी 20 ते 22 कुटून घेतलेत आणि त्याही मिक्स करून घेतलेत. तर आता मी लाडू बांधून घेते. हे बघा, ह्या पद्धतीने मी लाडू अगदी छोटे पण नाहीत आणि अगदी मोठेही नाहीत, अशा पद्धतीने मी लाडू बांधून घेतलेत. खूप सुंदर लाडू झालेत माझे आणि खूपच टेस्टी पण झालेत. तर बराच वेळ लागला मला लाडू करायला, पण त्याचं फळ मला खूप स्वादिष्ट मिळाले. तर असे लाडू तुम्ही करून नक्की बघा.